नमस्कार, मी किसन दामोदर, संकेत आयुर्वेद चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदिक वनस्पती व रानभाज्यासंबंधीची माहिती पाहणार आहोत. यामध्ये आजची आपली रानभाजी आहे बांबूचे कोंब. हे बांबूचे कोंब याची भाजी पूर्वीच्या काळी खूप लोक खायचे, परंतु आता दुर्मिळ झाली. बांबूचे कोंब आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आजकालच्या या धकाधकीच्या युगात सर्व रासायनिक फवारण्या यामुळे शुद्ध भाजीपाला कुठलाच मिळत नाही. कुठलीही भाजी तुम्ही टमाटर घ्या, वांगी घ्या, भेंडी घ्या, हे फवारल्याशिवाय बाजारात मार्केटला येतच नाही. आणि जे कास्तकार बिना फवारणीची भाजी पिकवण्याचा प्रयत्न करतात, शेणखतावर नैसर्गिक शेती करून जे भाजीपाला मार्केटला आणतात तो क्वालिटी नसल्यामुळे आपण घेत नाही. परंतु म्हणजे लोकांना हे माहिती नाही की जो टवटवीत दिसणारा भाजीपाला आहे तो आपल्या आरोग्यास किती हानिकारक आहे. आपण टमाटर बाजारात जर गेलो तर टमाटर टवटवीत दिसणारे टमाटर घेतो. कास्तकार पहिल्या दिवशी फवारा मारतो, दुसऱ्या दिवशी टमाटर मार्केटला येतात. आपण चांगले लाल दिसणारे गुबगुबीत टमाटर नुसता घेतो, घरी आणून भाजी करतो. ती एवढी विषारी आहेत की त्याच्यावर आधी तर सुरुवातीला लहान रोप असताना तणनाशक मारल्या जाते, त्यांच्या मुळात विष तयार होते. मोठे झाल्यानंतर कीटकनाशक मारल्या जातात. कीटकनाशकचा सुद्धा टमाटरमध्ये अंश जातोच आणि ते विषारी टमाटर खाऊ खाऊ कॅन्सरचे प्रमाण आज इतके वाढलेले आहे की दोन म्हणजे जवळपास आता आमच्या विदर्भामध्येच ज्या ज्या गावात टमाटर पिकवले जातात जास्तीचे, त्या त्या गावामध्ये 10% पेशंट कॅन्सरचे येतात प्रत्येक गावात, जे पूर्वीच्या काळी शून्य होते. म्हणून असा फवारलेला भाजीपाला न खाता शक्यतो आपण आपल्या रानभाज्या खायचा प्रयत्न करा. आज आपण जी हे बांबूच्या कोंबासंबंधी माहिती पाहणार आहे, या बांबूच्या कोंबामध्ये याच्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण जास्त असल्यामुळे हे आपल्या शरीरास अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत करते, आपलं वजन नियंत्रित करण्यास मदत करते. अशा प्रकारे हे बांबूचे कोंब वजनाकरता आपल्या अतिशय फायद्याचे आहे. बांबूच्या कोंबमुळे यामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करण्यास अतिशय फायद्याचं आहे.
आजकाल आजाराचे प्रमाण खूप वाढल्यामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाण प्रत्येकाच्या शरीरात वाढलेले असते, ते कमी करण्याकरता ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. तसेच या बांबूच्या कोंबमध्ये जीवनसत्वे व खनिजे भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे ह्या आरोग्यास खूप लाभदायी अशी भाजी आहे. यामध्ये आपले जीवनसत्वे खनिजे जास्त प्रमाणात असल्यामुळे साहजिकच आपली रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास खूप मदत होते. रोगप्रतिकार शक्ती जर आपली वाढली तर आपण मागील कोरोना पिरियडमध्ये पाहिलं, ज्यांची रोगप्रतिकार शक्ती जास्त होती त्यांना कोरोनाने धक्का सुद्धा लावलेला नाही, परंतु ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होती ते चालते झाले. त्यामुळे माणसाची रोगप्रतिकार शक्ती सुद्धा सुदृढ पाहिजे. रोगप्रतिकार शक्ती जास्त असली तर माणसाला कुठल्याही आजारास सामोरे जाण्यास तो लढू शकतो व कुठल्याही आजार त्याच्या शरीरात होण्यास खूप ताकद पाहिजे. तसेच या बांबूच्या कोंबमध्ये इन्शुलिनचे प्रमाण असल्यामुळे आपल्या रक्तामध्ये जे ग्लुकोजचे प्रमाण वाढते व इन्शुलिन कमी पडतात, त्याला आपण शुगर होणे म्हणतो. तर इन्शुलिनचे प्रमाण ऑलरेडी याच्यात असल्यामुळे आपली शुगर कमी करण्यास, शुगर नियंत्रित ठेवण्यास हे मदत करते. अशा प्रकारे बांबूच्या कोंबचे फायदे आहेत. याचे तोटे सुद्धा आहेत काही. याचे तोटे असे आहेत की ज्यांना पोटदुखीचा आजार आहे अशांनी बांबूचे कोंब खाऊ नये. तसेच आता म्हणजे खूपच सांगून गेले, ही भाजी खूप गरमीची आहे, धीरची आहे, त्यामुळे गर्भवती महिलांनी सुद्धा या भाजीपासून दूरच राहणे योग्य आहे. गर्भवती महिलांनी ही भाजी खाणे योग्य नाही. अशा प्रकारे आपली बांबूच्या कोंबची माहिती आपण सर्वांनी ऐकली. जर तुम्हाला ही माहिती आवडल्यास माझा व्हिडिओ सबस्क्राईब करा व शेअर करा.